महामार्गाच्या दुरवस्थेवरून काँग्रेसचा सरकारवर हल्लाबोल. तासवडे टोलनाक्यावर जोरदार आंदोलन. स्थानिकांना टोलमुक्ती तर इतरांना 25% टोलमाफी मान्य. टोल नाही टोला द्या, काँग्रेसचे सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील कडाडले. महामार्गाची दुरवस्था, खड्ड्यातून वाहन चालवताना वाहनधारकांना होणारा त्रास आणि सरकारचे रस्ते दुरुस्तीकडे होणारे दुर्लक्ष याविरोधात काँग्रेस पक्षाने सरकारविरोधात हल्लाबोल केला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तासवडे टोलनाक्यावर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. टोल नाही टोला द्या, रस्ता नाही टोल नाही अशा जोरदार घोषणाही देण्यात आल्या. यावेळी काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. खड्ड्यांचा महापूर असलेल्या रस्त्यावर टोल नाहीच असा इशारा आमदार पृथ्वीराज चव्हाण, आमदार डॉक्टर विश्वजित कदम व पृथ्वीराज पाटील यांनी दिला. सकाळी 10 वाजल्यापासून नेते व कार्यकर्ते आंदोलनात ठाण मांडून होते. पृथ्वीराज पाटील आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी साखळी करून महामार्गावर रास्ता रोको केला. यावेळी पोलिसांनी पृथ्वीराज पाटील आणि कार्यकर्त्यांना अटक करून तळबीड पोलीस ठाण्यात नेले. या आंदोलनात सचिन कदम, शशांक पाटील, बिपिन कदम, सनी धोत्रे, DP Bansode, Vijay Awale, Pratiksha Kale, Bharti Bhagat, Seema Kulkarni, Shamshad Naikwadi, Altaf Pendari, Balu Mane, Sameer Mujawar, Santosh Bhosale, Maula Wantamure, Raju Patil, Prashant Deshmukh, Shridhar Bartakke, Mahavir Patil, Prashant Ahiwale, Ayub Nishandar, Ashish Chaudhari आणि सांगली ग्रामीण व शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सामील झाले होते.